नाही, आज बुलढाणा लोकसभेसाठी मी अर्ज भरला. माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा क्षण आहे आणि तमाम बुलढाणा जिल्ह्यातल्या सामान्य जनतेच्या आयुष्यातलाही हा एक महत्त्वाचा निर्णायक क्षण आहे. 22 वर्ष जो शेतकरी, कष्टकरी, वंचित, शेतमजूर, सर्वसामान्य शहरातल्या नागरिकांसाठी जो काही संघर्ष आम्ही केला, सत्याग्रह केला आतापर्यंत, आता ही लढाई एका निर्णायक टप्प्यावर आलेली आहे असं आमचं मत आहे. आणि आज ज्या पद्धतीनं बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेने स्वखर्चाने या ठिकाणी येऊन स्वतःच्या घरच्या चटणी भाकरी बांधून आणल्या आणि आज प्रचंड मोठ्या संख्येने लोकांनी मला प्रतिसाद दिला, 100% या लढाईमध्ये सामान्य जनता जिंकणार आणि नेते हरणार अशी ही निवडणूक होणार आहे.
तुमची लढाई कोणासोबत आहे?
आता बुलढाणा जिल्ह्यातले सगळे नेते माझ्या विरोधात एकवटलेले आहेत. सामान्य जनता माझ्याबरोबर आहे आणि नेते मात्र त्या बाजूला आहेत. त्यामुळं आमची लढाई ही महायुतीच्या उमेदवारासोबतच आहे आणि विजय मात्र सामान्य शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, वंचितांचा आणि शहरवासियांचा होणार आहे. कारण एका बाजूला प्रस्थापित नेते आणि एका बाजूला आमच्यासारखी फाटकी पोरं, शेतकऱ्यांची पोरं, अशी लढाई आहे. मी 4 एकरवाला शेतकरी विरुद्ध हजारो कोटीची प्रॉपर्टी जमवणारा भूमिपुत्र अशी लढाई आहे. नकली भूमिपुत्र विरुद्ध अस्सल शेतकरी पुत्र अशी लढाई आहे आणि या लढाईमध्ये 100% गावगाड्याचा विजय ठरलेला आहे.
महायुतीमध्ये विजयराज शिंदे यांनी देखील आपला भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
महायुतीमध्ये बंड आणि
भाजपमध्ये म्हणजे महायुतीमध्ये मोठी धुसफूस पाहायला मिळते. या नाराजीचा काय फायदा आपल्याला होणार?
100%. अहो, या विद्यमान खासदारांवर एकही लोकप्रतिनिधी खुश नाहीये. तुमच्या माहितीसाठी, अंतर्गत त्यांची धुसफूस मोठ्या प्रमाणात आहे. विजयराज शिंदे साहेब हे बुलढाणा लोकसभेचे प्रभारी आहेत, म्हणजे ते लोकसभेचे प्रमुख आहेत भाजपचे. त्यांच्यासारख्या माणसांनी फॉर्म भरला याचा अर्थ तिथं काही अलबेल सुरू नाही आहे. त्यांचं जे चाललंय ते अंतर्गत धुसफूस खूप मोठी आहे आणि याचा स्फोट लवकरच होईल अजून मोठ्या प्रमाणामध्ये आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा आमच्यासारख्या सामान्य उमेदवाराला होणार आहे.
हे तुम्ही म्हटलं
राजू शेट्टींची साथ आहेत का?
हा?
राजू शेट्टींची साथ आहे?
मला माहित नाही त्यांची युती झाली का नाही कोणासोबत की काय त्यांचं अजून नेमकं मला कळत नाही. त्यांचा काही निरोप आलेला नाही अजून, कारण त्यांच्या काही स्वतःच्या जागेसाठी चर्चा सुरू आहेत. आता काय त्यांचं इलेक्शन नंतर असल्यामुळे आज बुलढाणा लोकसभेसाठी मी
7 जागा लढू सांगितलं होतं राजू शेट्टी यांनी, त्यावर तर काय ते घुमजाव करतात काय?
नाही, अजून त्यांची काही भूमिका ठरलेली नाही.
ते महाविकास आघाडीकडे त्यांची जागा मागतायत पाठिंब्यासाठी एकट्याची, पण ते काही निर्णय मला वाटतं झाला नाही अजून त्यांचा. आणि आपला फॉर्म भरायची तारीख शेवट आली आता समजा उद्यावर समजा, त्यामुळं आम्ही वाट नाही पाहू शकत ना जास्त काळ त्यांच्या निर्णयाची, कारण निर्णय तर आम्हाला घ्यावाच लागणार आहे. आणि त्यांचा निर्णय काही हो, बुलढाणा जिल्ह्यातल्या सामान्य जनतेने ठरवलं की रविकांत तुला उभं राहायचं आहे आणि सामान्य जनतेचा आदेश पाळणार आम्ही कार्यकर्ता.
ऐन वेळेवर जर आदेश आला उमेदवाराचं मागे घेण्यासाठी काही युती झाल्यानंतर तर काय भूमिका काय असेल?
आम्ही उमेदवारी मागे कोणी आला, आता कोणी आलं तरी उमेदवारी मागे घेणार नाही, माघार नाही. आणि रविकांत तुपकर जेव्हा एखादी गोष्ट बोलतो तेव्हा ती करून दाखवतो, हा माझा इतिहास आहे. मी अर्ज भरला, लोकसभेची उमेदवारी करतोय, हजारो लोक माझ्या बरोबर आहेत. लोक आज एका महिलेने गळ्यातलं मंगळसूत्र विकून मला निधी दिला, हे कसं विसरू शकतो आम्ही?
राजू शेट्टींनी आपल्याला फॉर्म भरण्याचे जसे आदेश दिले,
लोक
नाही, आपण अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय की
म्हणजे सांगितलेलं होतं का?
नाही नाही, त्यांचं माझं काही बोलणं झालेलं नाही.
पक्षाकडून केलाय? हलू नका, हलू नका, हलू नका.
स्वतंत्र उमेदवारी दाखल केली ना आम्ही. मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आहे, एवढं लक्षात ठेवा. शहरात राहणारे सर्वसामान्य नागरिक, गावगाड्यातले शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, तरुण, सगळ्या समाजाचे लोक आणि शहरात राहणारे सर्व प्रकार क्षेत्रातले लोक यांचा मी उमेदवार आहे. आणि निश्चित मी तुम्हाला सांगतो, एका बाजूला पैशावाले आणि दुसऱ्या बाजूला आम्ही फाटक्या कपड्यातले बिन पैशावाले, अशी ही लढाई होणार आहे. 1989ला एक लढाई झाली होती या बुलढाणा जिल्ह्यामध्ये, ती वासनिक साहेबांच्या विरोधात फाटक्या कपड्यातले सुखदेव नंदाजी काळे लोकांनी खासदार केले होते, त्याची पुनरावृत्ती होईल इथं आता.
नाही, तुम्ही म्हणता की तुमची लढाई महायुतीच्या उमेदवारासोबत होणार आहे.
काय अजेंडा घेऊन जाणार तुम्ही लोकांमध्ये?
महाविकास आघाडीचा उमेदवार कॅपेबल नाही आहे का बुलढाणा लोकसभेचा?
नाही, ठीक आहे बा, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. आणि एक तुम्हाला सांगतो, विद्यमान खासदार प्रतापराव जाधवांची एक स्टाईल आहे. ते 2009 साली जेव्हा उभे होते तेव्हा राजेंद्र शिंगणे साहेब थोड्या फरकाने पडले होते 25-27 हजारांनी. तेव्हा ते म्हणायचे की माझी फाईट वसंतराव दांडगेंची, ज्याच्यासोबत खरी फाईट असते त्याचं नाव घेत नाही ते, त्याला हुशार माणसं आहेत. आणि 2014ला कृष्णराव इंगळे साहेब त्यांच्या विरोधात लढले होते, तेव्हाही ते म्हणायचे माझी फाईट तिसऱ्याचीच आहे कोणत्या तरी उमेदवाराची. संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. सामान्य जनता काही आता दूध खुली राहिलेली नाही, आम्ही काही कानावर बिड्या लावून धोत्रावर इन करत नाही. त्याच्यामुळे सामान्य जनतेला सगळं कळलेलं आहे, त्यांनाही माहिती आहे की आपली फाईट रविकांत तुपकर सोबतच आहे. पण तसं म्हणून रविकांतला अजून का मोठं करता? इकडे म्हणतात आमची फाईट दुसऱ्याची आहे आणि इकडे खाजगीत सांगतात की रविकांत तुपकरला ट्रोल करा, रविकांत तुपकरला टार्गेट करा. त्यांचे व्हॉट्सअपला आलेले मेसेजेस, त्यांच्या कार्यकर्त्यांना टाकलेले स्क्रीनशॉट आहेत आमच्याकडे.
आता प्रचारामध्ये आपल्या बॅनरवर राजू शेट्टींचे फोटो दिसेल.
आता
तर अजून त्या संदर्भातला निर्णय काही झाला नाही, कारण त्यांनी वरतून त्यांचा निर्णय झाला नाही, त्याच्यामुळे ते काय अजून सध्या निर्णय, ते जर महाविकास आघाडीत गेले तर मला जागा सुटणार नाही, त्याच्यामुळे तो पर्याय राहणार नाही. त्यामुळे आज तरी आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून निवडणूक लढतो आहे.
हो, आज.